निकुंभे गावात गायत्री पाटील यांच्यासह दोन चिमुकल्यांचे विहिरीत मिळून आले मृतदेह. धुळे तालुक्यातील निकुंभे शिवारात दुपारी 1:30 ते 2च्या सुमारास गायत्री आनंदा वाघ पाटील वय 27 वर्ष यांनी आपला मुलगा दुर्गेश वय 6 वर्ष आणि मुलगी दुर्वा वय 3 वर्ष यांच्यासह गाव शिवारातील गोशाळेकडील विहिरीत उडी घेतली. कौटुंबिक वादांमुळे नैराश्यातून हे टोकाचे पाऊल उचलल्याचे प्राथमिक तपासात प्राप्त होत आहे. विहिरीत 30 ते 40 फूट खोल पाणी असल्याने घटनेची लगेच कोणालाही कल्पना आली नाही. सायंकाळी तिघांचा शोध सुरू झाल्यावर जवळपास संशय निर्माण झाला आणि अखेर विहिरीत तिघांचेही मृतदेह आढळून आले. घटनास्थळी पोलिसांचे पथक दाखल झाल्यावर तपासाची दिशा स्पष्ट झाली. मृतदेह बाहेर काढून उत्तरीय तपासणीसाठी धुळे जिल्हा सर्वोपचार रुग्णालयात पाठवण्यात आले आहेत. सोनगीर पोलीस ठाण्यात या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. गावात या घटनेमुळे हळहळ व्यक्त केली जात आहे.
निकुंभे गावात गायत्री पाटील हिने तिच्या सासरच्या लोकांना त्रासाला कंटाळून, त्यांचा मानसिक व शारीरिक नेहमी जो छळ होत होता त्या त्रासाला कंटाळून गायत्री हिने तिचा 5 वर्षाचा मुलगा तसेच 3 वर्षाची मुलगी या दोघांसह निकुंभे शिवारातील पाटलांच्या विहिरीमध्ये उडी मारून आत्महत्या केली आहे. त्या अनुषंगाने सोनगीर पोलीस स्टेशन येथे भारतीय न्याय संहिता कलम 108 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी ताब्यात आहे. पुढील कायदेशीर कारवाई करीत आहोत.
किती आरोपी ताब्यात?
3 आरोपींविरुद्ध तक्रार प्राप्त आहे.